नमस्कार. आजचे पंचांग सोळा सप्टेंबर सोमवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. ओम गौरीपुत्राय नमः. श्री गणेशोत्सवाच्या दहाव्या दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाप्पाच्या आशीर्वादाने सर्वांना सुख शांतीची प्राप्ती होवो. गणपती बाप्पा मोरया. ईद ए मिलाद सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. करून वृक्षारोपण राखूया समतोल पर्यावरणाचा, निसर्गाचे संरक्षण होईल. थर वाटून ओझोनचा, जागतिक ओझोन थर संरक्षण दिन. अशाश्वतावर अवलंबून राहू नका, शाश्वत केवळ हरिनाम आहे. गणगण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj shegaon. आपला भार ईश्वरावर सोपव, ईश्वर काळजी घेईल, पण आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नकोस. Shri Swami Samarth अक्कलकोट. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक सोळा सप्टेंबर वीसशे चोवीस तीन सोमवार ची काय दर्शविते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीना, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी, चंद्रास्त सतरा सप्टेंबरला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी त्रयोदशी दुपारी तीन वाजून दहा मिनिटापर्यंत, त्यानंतर चतुर्दशी चालू होणार. नक्षत्र धनिष्ठा दुपारी चार वाजून तेहतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर शतभिषा नक्षत्र. योग सुकर्मा अकरा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत सकाळी, करण तैतील दुप सकाळी तीन वाजून दहा मिनिटापर्यंत, त्यानंतर गर करण सुरू होईल जे सतरा सप्टेंबर एक वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत राहील. त्यानंतर वाणिज्यकरण. चंद्रराशी कुंभ, सूर्यराशी सिंह जी संध्याकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत राहील. सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी चार बावन्न ते पाच एकोणचाळीस पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून बारा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दोन वाजून पस्तीस मिनिटापासून ते तीन वाजून चोवीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटापर्यंत ते पासून ते सात वाजून दोन मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा काढणे, जेवण घेण्यास तसेच व झोपून राहणे हे सुद्धा वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता ह्या तिन्ही गोष्टी वर्ज्य कराव्यात.
अशुभ समय राहू काळ सकाळी सात अठ्ठावन्न ते सकाळी साडेनऊ पर्यंत, गुलिक काळ दुपारी दोन वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत, यमगंड सकाळी अकरा वाजून एक मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, ऋतुवर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब विनंती. आणि माझा साप्ताहिक राशी भविष्य हे हा व्हिडिओ मी कालच प्रदर्शित केलेला आहे, तो आपण अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.